Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमचा सगळ्यांचा चहा झाला आहे आणि आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी, कारण आज आमच्या घरी सुवासिनी जेवण आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. रात्री आम्ही पुरण बनवून ठेवलेलं आहे. आता फक्त सार, भात, भजे, कुरडई हेच बनवायचे आणि पुरणपोळ्या. तर आत्या पुरणपोळ्यांसाठी तर पीठ चाळून घेते आणि सार पण बनवलं आहे आत्यांनी. हे बघा, इथं मस्त सगळ्या गावातल्या देवांचे नैवेद्य बनवून ठेवलेले. आता त्याच्यावर सार, भात, भजे, कुरडई सगळं काही ठेवायचं आणि मग आत्या गावात जाऊन ते नैवेद्य ठेवून येतील. मग ज्या सुवासिनी येतील त्यांनी आधी जेवायचं, मग आम्ही सगळे जेवणार. तसं कोणी आम्ही काही खाणार नाही मग.
बराबरी कर.
हा, नाही नाही, तू म्हणतो पाणी नाही ठेवू, तो आधी उठून यायचं, याला पाणी नाही ठेवायचं त्याला आंघोळीला. पण उठन कोण?
पण आपण 5 जणांना जेवढं पाणी लागत तेवढं या दोघांना लागत.
लेट उठायचं, वरून मला पाणी ठेवू आंघोळीला. मग हा,
ए, दोघांना नाही, हाच एकटा पाणी संपवतो सगळं.
नाही नाही, पण मी काय म्हणते, नाही नाही
असा ब्लॉगर पाहिजे.
आपदा में अवसर को ढूंढना.
नाही नाही, एवढा हे करस तर आधी उठायची तकलीफ घ्यायची, आधी उठायची नाही.
पण सुनीलला काही म्हणायचं नाही, त्याला म्हणायचं नाही तू कमी पाणी वापर आंघोळीला.
मग सुनील काय म्हणल्यावर मी बेत पाहिजे लेट उठल्यावर असं आहे.
ते काय ना काय म्हणतील ते म्हणा ना, अय मला गरम पाणी कर.
नाही नाही,
ते शेगडीवर करायला बसले. बरं मी म्हणते 2 बादल्या घेतल्या काय, 4 बादल्या घेतल्या काय, तोंड हाय तसंच राहणार आहे, सगळं काळं जरत हाय तसंच आहे.
उद्यापासून त्यांना आहे ना.
ए शी, एका एक तू रेसिझम करते का?
बळच ते
काळा गोरा काय असतं? तो हाय जसा तो आतून चांगला आहे.
पण पिढ्या पिढ्या एक एक जण राहत.
पिढ्यान पिढ्या रूढीन परंपरा.
आतूनच आंघोळी पाणी प्यावं.
हा, पिढ्या पिढ्या रुढून परंपरा.
चालती आ रही है ना.
त्याची पणजी पणजी घेत होती लय पाणी अंगावर गंगाई. मग गंगाईच्या
नंतर
पप्पाच त्यांच्या काळात कोण घेत होत?
माग, गंगाईच्या माग त्याचा नंबर.
पण मधली एक पिढी सुटली ना.
मला नाही वाटत दादा बी एवढं पाणी घेत असेल. दादा तांबे घेऊन
ते तिघं बी नसन घेत.
हा.
पटकन.
ते गरम पाणी घेतल्यानंतर गार होतं ना ते पाणी,
नाही नाही.
ती मजा आहे ना.
ह्या इकडे आपली एवढी मोठी टाकी त्याच्यात उडी मारावं.
मस्त ताई ना मी ताटं काढताय आणि आत्या गरम गरम भजी काढताय.
मग दररोज 12 वाजता ना तुला दुखलं लागेल म्हणलं लय खाली वाड्या म्हणलं लय डेंजर आहे मम्मी तू म्हणलं तू.
मस्त झोप झाली आहे. पुरणपोळी खाल्ल्यानंतर जी झोप येते ना ती कधीच येऊ शकत नाही. इतकं जेवण झालं आणि त्याच्यानंतर काहीच करूशी वाटत नव्हतं, डायरेक्ट झोपूशी वाटत होतं. जेवण झालं मस्त, सगळं कामावरून झोपून घेतलं, तर आत्ताच उठले आणि मस्त ऊन पडलंय. मगाशी तर पाऊस येत होता, पण आता इतकं छान ऊन पडलंय, किती भारी वातावरण वाटतंय. आणि गाडीतला उंदीर गेला की नाही काय माहिती. इतकी तयारी केलेली, भजे वगैरे काय काय नाही ठेवलेलं आहे त्याला, पण तो गेला का नाही माहीत नाही. चला जाते आता खाली, मस्त चहा वगैरे घेते.
मस्त चहा पितो मी, दीदी आणि दादा. हे बघा, आज आत्यांनी आणलेली आहे पात्र्याची भाजी. हिला पात्र्याची भाजी असं म्हणतात. म्हणजे मला पण माहीत नव्हतं, मी इकडे आल्यावरच ऐकलेलं आहे का हिला पात्र्याची भाजी म्हणतात. तर दादांना खूप आवडती ही भाजी. मागच्या वर्षी आम्ही एकदा केली होती, तर दादांना खूप आवडली होती. मग आत्यान ते बाजरी निंदत होती, तर अशी गवताच्या ह्याच्यातच सापडते ही भाजी. मग तिथं आत्यांना दिसली, मग त्यांनी आणली. मग आज संध्याकाळी आम्ही पात्र्याची भाजी बनवू. सुनील पात्र्याची भाजी खाणार ना?
नाही खाणार.
<laughs> खाणार खाणार, दुसरा काही ऑप्शनच नाही.
ज्या गोष्टी चॉईस नाही ना त्याला विचारू नये माणसाने.
बर, नाही विचारू ना तर माणूस बरोबर खाईन का हो? बरोबर आहे की नाही? हे बघा, भाजी अशी चिरून घेतली बारीक आणि कांदा पण चिरलाय. कांदा परतून घेते आणि मग मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं थोडंसं वाटण करते आणि ते टाकून त्याच्यात भाजी शिजायला टाकते. हे बघा, मस्त कांदा परतून घेते. इथं वाटण केलेलं आहे. तुम्ही आम्हाला कधीच कन्व्हिन्स करते नाही. आम्ही म्हणलं तुम्ही आमचं हे ऐकत नाही.
अरे माणसं तसंच स्ट्रेट फॉरवर्ड विचार करतात.
आम्ही जर एखादी गोष्ट म्हणलो ना तुम्ही आमचं हे ऐकत नाही, आम्ही नाही ऐकणार, ते म्हणते नका ऐकू, काही फरक नाही पडत. म्हणजे ते आम्हाला कधी कन्व्हिन्स करायचा प्रयत्नच करते नाही.
कॉमन गोष्ट आहे, इंटेन्शनल नाही राहत ते. आता तुम्हाला म्हणलो, एकदा म्हणलो चला, तुम्ही म्हणे नाही, मग काय विषय संपला.
इंटेन्शनल काही.
याच्यात काय कन्व्हिन्स
मग आम्ही तुम्हाला एकदा म्हणलो खेळा, तुम्ही म्हण नाही. मग आम्ही म्हणलो अहो खेळा ना.
<laughs> ते उत्तर थोडी चेंज होतं त्यांनी.
होतं ना काही वेळेस का कन्व्हिन्स केले नाही होत नाही का?
आम्ही पण दाखवून देऊ जा. काय आमच्याकडे काय कधी वेळ यायची नाही. मग कसे फासे पलटी तो.
फासे.
हो.
पासे.
नाही, फासे.
फासे असे राहते.
हा, तेच तेच पलटी तो.
तेच तेच फासे. कळत.
आमच्या इथं बोलतच नाही माणसं संग.
यांचं काम चालू आहे हो. हसले का मग? चालू असेल ना?
टॉमना मारला तुला.
चला बर्फी करू.
तुम्ही भांडण का म्हणून लावी हो?
त्यांचं काम काय राहतं माहितीये का? त्यांना जगात काही बी हो, पहिलं त्यांना असं वाटतं मला अपडेट आली पाहिजे, मी ती पूर्ण वाचलीच पाहिजे.
हळूहळू ब्लॉग स्वप्नील जाधवची कंप्लेंट वाढवतो आपण.
तुम्हाला काय वाटतं तुमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही माझी कंप्लेंट करीत राहत्या?
मला काही नाही का?
मला काय जागा नाही का?
मला काही जागा नाही का?
मला व्यक्त होण्यासाठी काही माध्यम नाही का?
काय
माझ्याकडे पण एक प्लॅटफॉर्म आहे.
प्लॅटफॉर्म आहे.
तिकडे मी एडिट करून जर काही केलं तर इकडं आहेच.
काळे का व्हिडिओ आहे ना पण.
काढीनच.
ऑडिओ नीट आली पाहिजे बघ. स्वप्नील जाधवला एक्सपोज करायला.
तो चलो गाइस, आज हम करते हैं स्वप्निल जाधव को एक्सपोज, जिनकी सूरत बहुत भोली दिखती है,
पर एक भोले चेहरे के पीछे
छिपा है बहुत बड़ा राज.
दरिंदा.
दरिंदा.
क्या आप जानना चाहते हो?
जाने के लिए सब्सक्राइब करिए. मिलते हैं नई ब्लॉग में. अगले दिन next episode.
Next episode, next episode serial जैसा
तुक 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 तुक.
ऐसे. क्या बोला, क्या बोला, क्या बोला? तुम मुझे एक्सपोज करोगे, तुम मुझे एक्सपोज करोगे, तुम मुझे
आपको भी कर सकते हैं, आपको भी कर सकते हैं.
त्याच्यातच 2 दिवस निघून जाते.
करून दाखवा, करून दाखवा, करून दाखवा.
फुल सिरियल मोड ऑन आहे.
क्या बोला, क्या बोला, क्या बोला? आता सगळ्यांचे चेहरे दाखवायचे, टुक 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 त्यांच्या रिएक्शन
डुक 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 डुक.
म्युझिक दाखवायचं.
झाला 30 मिनिटाचा एपिसोड.
झालं.
दुम ना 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 ना.
धुमताना धुमताना धुमताना.
लग्नानंतर
तर
होईल प्रेम.
चला बर्फी येते डबक्यावर.
काल दादा सुद्धा म्हणत होते काही मालिका म्हणे लग्न
अरे काय आहे तुझ्या ते
अरे मी पाहिलं त्या मालिकेत 3 दिवसापासून पाहू राहिलो मी, ती खिचडी घेऊनच चालली.
दोघं सख्खे भाऊ.
माझ्या नवऱ्याची चतुर्थी.
माझ्या बायकोनं खिचडी गेली, मी खाल्ली बी तरी ती डब्यातून बाहेर निघली नाही खिचडी.
स्टोरी काय त्याची? दोन सख्या बहिणी, दोन सख्खे भाऊ आणि एक भावाचं प्रेम ज्या मुलीवर होतं त्याच्याशी नाही लग्न झालं,
क्रॉस.
त्याच्या भावाशी
त्याच्या भावाशी झालं आणि एकाच घरात. आणि मग काय राडे होऊ राहिले, काय भांडणं होत, अशी मालिका काय फालतू मालिका आहे.
आता डिवोर्स घेणारे होते
<laughs>
ते नाही नाही,
नाही नाही, आधी दोघं जण डिवोर्स घ्यायचं
त्या मोठ्या लोकांनी त्या
अहो हे नका सांगू.
म्हणत होते, ते दोघं मान्य झाले ना, आता ह्या दोघांना डिवोर्स नाही घ्यायचा, आता त्यांच्यासोबत राहायचं.
त्याच्यापेक्षा पण चांगलं काय, एक जण लॉंग ड्राईव्हला नेणार, एक जण डेटला नेणार.
नाही, ते दोघांना का बरं वाईट वाटलं माहिती का? आमच्या आधी यांनी कसं काय आम्हाला डिवोर्स पेपर दिले?
हा
द्यायचं यांना होता पण.
आम्ही देणार होतो ना, तुम्ही कसं काय दिले? तुम्ही त्याला चांगले ना, मग तुम्ही कसं काय आम्हाला दिले? आम्ही देणार होतो ना.
आणि ती म्हणली मी त्याला, मी आधी देणार होती, तू कस काय दिली?
हा
याला ना साधा इंटेलिजन्स नाही लागत या मालिका बघायला, यासाठी खास इंटेलिजन्स लागतो.
जो जो गव्हर्नमेंट प्रत्येक पोरीला शिकू.
<laughs>
आमचं जर दुपारी नाही झालं ना बघणं, तर आम्ही 4 वाजता चहा करतो, मस्तपैकी मालिका पाहतो.
मस्त बघ.
नवरे तर बोलती नाही.
मग काय करणार, खाली येऊ ना ते बोलतीच नाही.
मी म्हणतो 2, 2.5, 3 महिन्यानंतर जरी पाहायला लागलं ना तरी कळून जातं काय काय होईल असं.
रील बी कवर पाहणार आहे.
आणि मी जर माझ्या नवऱ्याला खाली आणलं तर बाई
काय होतच नाही.
मला चहा दे, मला कॉफी कर, मला बिस्किट आण, मला हे कर, मला ते कर.
काहीतरी बनवून दे. काल ते स्वतःच म्हणे तुला मला खाली आणणं म्हणजे तुला काहीतरी करायचं.
बरं चला आता बस झालं, चला वर तिकडे जाऊ.
कुठं
आम्ही दोघी इथे येऊन बसलो याचं कारण आहे
आमचे जोक त्यांना पचा नाही.
आम्ही एक बोललो का ती त्यांचं वेगळंच बोलत आहे दोघं जण.
त्यांच्या डोक्यावर आमचे जोक
मग आम्ही शेवटी येऊनच बसलो, आम्हाला जायचंच नाही त्यांच्यात.
धड आम्हाला दोन्हीला पण मोकळा हसता येईना.
का बरं, काय झालं?
काही नाही झालं, थोडं ते आमची जोक कोणाला तरी कळत नाही.
काय नाही. जा.
10 वर्ष मागं जावं लागेल तुमची जोक समजायला.
हे हे काय तुम्ही त्याच आमच्या वयाचे होते तेव्हा असेच होते म्हातारी.
जाऊ द्या, करा इग्नोर आता काय. दुसऱ्या दिवशी आमच्याकडेच येणार आहे.
उद्या बोर होऊ दे यांना, मग येऊ येऊ बसत मला करमतच नाही, मग तो आमच्यामध्ये येऊन बसायला, मग हसत ते हसलेलं चालत त्यांना.
मग कुठं जाते? आता आता दोघं सोबत आहे ना.
हा थांब मी म्हणते ना, येऊ दे इकडे,
एक जण उद्या राहील ना वर पिक्चर पाहिलं मग पाहू.
येऊ दे इकडे.
येऊ द्याच त्यांना आता.
का हो? हो इकडे आमच्या भाताचं लई इंटरेस्टिंग वाटत आहे तुम्हाला. त्या दिवशी म्हणजे मला लई बोर होत आहे पोरींनो, म्हणजे आमच्यामध्ये येऊन बसले, काय तुमचा टाइम गेला, किती रिफ्रेश झाले तुम्ही. तेव्हा नाही म्हणल्या,
गुलाबजामुन एकच चांगला असतो.
तेव्हा नाही म्हणले तुम्ही का आम्हाला दा.
त्यात जास्त झाला का तो मग जास्त गोड पण चांगलं नाही लागत.
तुम्हाला
मग आम्ही दररोज, आम्ही दिवसभर तुम्हाला गुलाबजामुन नाही खाऊ घाली कधी?
गोड लागतात पण अति गोड.
तुम्हाला टाइम आहे का गुलाबजामुन खायचा? बसेल राहते त्या खुर्च्यांमध्ये. माणसाचं जीवन कसं पाहिजे? नुसते दात काढायचे काय वर.
काही बी जोक करायचं आणि हसायचं. घरात सगळ्यात जास्त तर कोणी हसत असेल तर ते आम्ही दोघी.
आणि कशावरून पण कोणी काही म्हणू आम्हाला हसू.
काहीतरी हा काही पण जोक राहतो, कोणी काही पण बोलू, आम्ही दोघी हसत राहतो.
म्हणजे आम्ही असं समजू नका की आम्ही वेडे आहे.
हा वेडे असं काही नाही, पण जोकला हसत राहतो. कारण बाकीच्यांना तो थोडा वाटतो, आम्हाला जास्त वाटतो.
जास्त वाटतो ज्याच्या त्याच्या बुद्धीचा प्रश्न.
मग आम्ही हसतो आणि हसलं पाहिजे आयुष्यात.
गाडी आली का?
काय माहित.
गाडी आली का? आपली का? आपली गाडी
नाही, आत्यान ते पण आले.
विथ मूषक राज.
हो, विथ मूषकराज.